नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar yojana योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून पंधराशे रुपये राज्याच्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे अद्याप सुद्धा जमा झालेले नाहीत. सहा तारखेला हे पैसे वाटप सुरू झाले. अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे अजून जमा झालेले नाहीत. पुणे हा जे जिल्हा आहे, या पुणे जिल्ह्यामध्ये खूप मोठी अडचण या ठिकाणी निर्माण झाले. खूप तालुक्यांमध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. आत्ता या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक मी सांगतोय की दोन ते तीन दिवसामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्याचबरोबर थकीत अनुदानासंदर्भात खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न विचारला जातो, त्याविषयी सुद्धा मी माहिती देणार आहे. त्याचबरोबर sanjay gandhi niradhar yojana योजनेपैकी दिव्यांग अनुदान योजनेचे जे वाढीव अनुदान आहे त्या संदर्भात शासन निर्णय कधी येणार, त्याचबरोबर महिला ज्या वर्ग आहेत, विधवा महिला आहेत, त्यांचा सुद्धा एक प्रश्न आहे की सर आम्हाला सुद्धा पैसे लागू करा, अडीच हजार रुपये आम्हाला सुद्धा द्यायला पाहिजे. अशा अनेक प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु मित्रांनो, सर्वांना ठाऊक आहे आज भारत स्वतंत्र दिन आणि एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सर्वांनी अतिशय आनंदाने साजरा केला असेल. सर्वांचं एक कर्तव्य आहे, सर्वांची एक जबाबदारी आहे की सर्वांनी या ठिकाणी एक कमेंट्स टाकायचे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचे, त्याचबरोबर कमेंट्स टाकायचे वंदे मातरम किंवा भारत माता की जय. आज एकोणऐंशीवा भारत स्वतंत्र दिन आपण साजरा केलाय. प्रत्येकाने दोन मिनिटाचा वेळ काढून तो ठिकाणी या ठिकाणी मेसेज टाकायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपण या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत सर्वांना, असं या ठिकाणी समजायला काही हरकत नाही. आजचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे की पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचे जे शेतकरी लाभार्थी आहेत त्यांना कोणता हप्ता आलेला आहे, कोणता हप्ता आलेला नाही याविषयी त्यांना संपूर्ण माहिती त्यांच्या पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवरती पाहता येत आहे. एखाद्या लाभार्थ्याला त्या योजनेपासून बाजूला किंवा वंचित ठेवलं जातं, वंचित नाही म्हणता येणार किंवा बाद केलं जातं त्यावेळेस, किंवा एखाद्या लाभार्थ्याला काही पैसे येत नाहीत किंवा आलेले नाहीत तर त्याचं कारण ते पीएम किसान योजनेच्या साईटवरती असतं. त्याचबरोबर एखादा लाभार्थी या योजनेपासून बाद केलेला आहे, का बाद केलेला आहे त्याचं सुद्धा डिटेल्स पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांच्या त्या वेबसाईटवरती असतं. मग माझ्या sanjay gandhi niradhar yojana योजनेच्या संदर्भात राज्य सरकार हा निर्णय का घेत नाहीत? sanjay gandhi niradhar yojana योजनेच्या लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांना पंधराशे रुपये अद्याप जमा झाले नाहीत त्यांची माहिती पोर्टलवरती अपडेट केली पाहिजे. आता तुम्हाला जर तुम्हाला पैसे आलेत किंवा नाही आलेत, कोणकोणत्या महिन्याचे पैसे आलेले आहेत हे बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून ती लिंक ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा, ओ टी पी नंबर टाकायचा, ऑटोमॅटिक संपूर्ण माहिती तुम्हाला दिसेल. याविषयी आपण अधिकृत व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती दिलेला आहे. परंतु त्या साईटचा एवढा प्रॉब्लेम असतो की ती साईट दिवसातून एक दोन वेळा फक्त चालू असते, बाकीच्या वेळेस बंद असते. मग अशा वेळेस लाभार्थ्याने त्यांचा स्टेटस कसा चेक करायचा हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून ती साईट जी आहे ते पोर्टल हे अपडेट केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी सगळ्यांचंच ज्यांना अनुदान प्राप्त झालेलं आहे त्यांचे सुद्धा स्टेटस किंवा याद्या प्रसिद्ध केल्या पाहिजे किंवा ज्यांना पैसे येणं बाकी आहेत त्यांच्या याद्यासुद्धा प्रसिद्ध केल्या पाहिजे किंवा मोबाईलच्या माध्यमातून सहज पद्धतीने त्यांना त्यांचं स्टेटस चेक करता येतो. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना या ठिकाणी सांगतोय की आत्ता एक दहा टक्के लोकांना पैसेच आलेले नाहीत. यापूर्वी जून जुलैचे पैसे आलेत पण ऑगस्टचे पैसे आलेले नाहीयेत किंवा दोन तीन महिन्यापासून पैसेच येणं बंद झालं, काहीही कारण नाहीये. मग अशा लाभार्थ्यांना तुम्ही या योजनेपासून वंचित केलं आहे का, का केलेलं आहे या संदर्भात पूर्णपणे कारण त्या ठिकाणी मेन्शन केलं पाहिजे. पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना स्पष्टपणे दिसतं काय बाबा हे पैसे का येत नाहीत, कुठल्या स्टेजला अडलेले आहेत, काय बाकी आहे. मग न सं-, sanjay gandhi niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या बाबतीत सुद्धा ह्या गोष्टी होणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो, लाभार्थ्यांना वेगवेगळ्या बाजूने त्रास तर होतोच, परंतु वेगवेगळ्या माहितीच्या अभावामुळे त्यांना मानसिक त्रास सुद्धा या ठिकाणी सहन करावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये ते पोर्टल एकदम अतिशय हेल्दी स्वरूपात ठेवायला पाहिजे असं या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने मी सरकारला विनंती करतो. त्याचबरोबर अनेक लाभार्थ्यांचं असं मत आहे की सर आम्हाला पैसे येतच नाहीये, म्हणजे आम्ही डीबीटी वगैरे केलेले सुद्धा तरी सुद्धा आम्हाला आत्तापर्यंत एकही रुपये आलेले नाहीत. तर अशा सर्व लाभार्थ्यांना एक विनंती आहे की तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल एकदा सर्च करून घ्या, सर्व व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. ज्या ज्या गोष्टी तुमच्या पेंडिंग आहेत त्या तुम्ही सर्वांनी पूर्ण करून घ्या आणि तरीसुद्धा काही अडचण असेल तर एकदा तुम्हाला तहसील ऑफिसला जायलाच पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला तहसील ऑफिसला गेल्यानंतर कळणार आहेत तुमचं काय पेंडिंग आहे, काय करायला पाहिजे. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर फक्त माहिती घेऊन रिटर्न येऊ नका, तर त्या ठिकाणी तुमचं जे काम आहे ते पूर्ण करून घ्या, माहिती अपडेट करून घ्या, O T P verification, K S K Y C वगैरे असेल सगळ्या गोष्टी करून घ्या. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला पैसे येतील आणि तरीसुद्धा पैसे जर आलं नाही तर मात्र तुम्हाला या ठिकाणी जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न त्या तहसील कार्यालयाच्या ऑफिसमधून होत आहे असं समजायला काहीच हरकत नाहीये. त्याचबरोबर विधवा महिलांची सुद्धा या ठिकाणी मागणी आहे की आम्हाला सुद्धा पैसे मिळणार का किंवा मिळाले पाहिजे. या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून फक्त दिव्यांग बांधवांच्या संदर्भात घोषणा झालेली आहे, विधवा महिलांच्या बाबतीत घोषणा झालेली नाही. परंतु जर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व विधवा महिला sanjay gandhi niradhar अनुदान योजनेचे लाभार्थी एकत्र येऊन जर सरकारकडे जर काहीतरी विनंती केली तर नक्की यावरती मार्ग निघायला काहीच हरकत नाहीये. आपण सुद्धा त्या पद्धतीने प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर सर्वात जास्त एकच प्रश्न विचारला जातो, थकीत अनुदान कधी मिळणार? थकीत अनुदानासंदर्भात सुद्धा सामाजिक व न्याय विशेष मंत्री यांनी काहीतरी बोललं पाहिजे, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांनी सुद्धा काहीतरी बोललं पाहिजे. बाकीच्या सर्व बातम्या आमच्या कानावरती येतात, परंतु थकीत अनुदानासंदर्भात काहीही तुम्ही स्पष्टपणे बोलत नाहीत. फक्त ग्राउंड लेवलला किंवा विभागाच्या स्तरावरती तुमच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत हे दिसतंय, परंतु वरच्या लेवलला सुद्धा लाभार्थ्यांना जर तुम्ही आधार जर दिला सांगितलं तर त्यांना सुद्धा बरं वाटणार आहे. तर ते सुद्धा या सर या सरकारने या ठिकाणी करायला पाहिजे. आणि त्यानंतरचा मुद्दा म्हणजे अडीच हजार रुपयाचं जे मानधन वाढ केलेली आहे त्याचा जी आर कधी येणार, लक्षात ठेवा. या जी आरच्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एखादी घोषणा केली पाहिजे, लक्षात ठेवा. आता दिव्यांग बांधवांच्यासाठी किंवा sanjay gandhi niradhar yojana योजनेसाठी श्रावणबाल किंवा विधवा वृद्धापकाल योजनेसाठी तुम्ही एक संबंधित अधिकारी नेमलेला आहे, वरच्या लेवलला अनेक तुम्ही निर्णय घेताय, परंतु दिव्यांग बांधवांना जे अडीच हजार रुपयाचं तुम्ही मानधन वाढ करणार आहात त्या संदर्भात फक्त अधिवेशनामध्ये तुम्ही घोषणा केलेली आहे, त्या घोषणेच्या बरोबर बाकीच्याही गोष्टी तुम्ही लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. कागदपत्रांच्या संदर्भात काही असेल तर ते सुद्धा आत्ताच सांगितलं पाहिजे, जेणेकरून लाभार्थी सुद्धा ते कागदपत्र गोळा करतील. अशा अनेक प्रश्न, अनेक अडचणी लाभार्थ्यांना या ठिकाणी होत आहेत. या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने मी सरकारला विनंती करतो की तुम्ही ते पोर्टल अद्ययावत करा, थकीत अनुदानाच्या संदर्भात लाभार्थ्यांच्या याद्या प्रसिद्ध करा, ज्यांना पैसे आलेले आहेत, पैसे आलेले नाहीत त्यांच्यासुद्धा याद्या प्रसिद्ध करा आणि ती जी साईट आहे ही साईट पूर्णपणे हेल्दी ठेवा. त्यावरती काम करताना लाभार्थ्यांना अनेक अडचणी असतात. त्याचबरोबर विधवा महिलांच्या बाबतीत निर्णय घ्या, त्याचबरोबर अडीच हजाराच्या बाबतीत निर्णय घ्या, अशा अनेक अडचणी लाभार्थ्यांच्या त्या संदर्भात सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं आम्हाला सर्वांना वाटतंय. ही विनंती करून या ठिकाणी सर्वांनी आजच्या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने सर्वांनी या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहेत. सर्वांनी सरकारला विनंती करायची आहे, व्हिडिओला लाईक करायचं आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती तुमचं स्टेटस चेक करायचं आहे आणि कमेंट्समध्ये सर्वांनी वंदे मातरम, भारत माता की जय असं म्हणायचं आहे. अशा पद्धतीने या दिवशी सरकारकडे विनंती करून या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.